नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदर भजन सादर करणार आहे. व्हिडिओ व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. गुरूचा गुरुवार गुरू माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू. गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू. गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरूचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात वीणा, गुरु माऊली म्हणा. गुरुच्या हातात वीणा, गुरु माऊली म्हणा. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ. गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार?